तरुणींपासून वयस्कर स्त्रियांपर्यंत सर्वांना शोभेल अशी जुडा ambada hairstyle कशी करावी, चला पाहूयात. नमस्कार, पुन्हा एकदा स्वाती स्टाईलमध्ये मनापासून स्वागत. आज बघूयात सर्व वयोगटातील मैत्रिणींना शोभेल अशी आणि स्वतःला करता येईल अशी juda hairstyle कशी करायची. यासाठी समोरच्या केसांचं दोन भागामध्ये पार्टिशन केलं, त्यानंतर असे छोटे छोटे रोल करून एकमेकांमध्ये गुंफून घेतले. आता तुम्ही बघाल ही एकदम सोपी hairstyle आहे आणि ही hairstyle तुमचं वय जास्त असो किंवा कमी सर्वांना सूट होऊन जाते. हे रोल केलेला भाग आहे तो पुन्हा मी पाठीमागे नेऊन पिनने सिक्युअर करणार आहे. आता बघा, एकदम इझी ही स्टेप आहे आणि तितकी सुंदर दिसणारी स्टेप आहे, कारण आता सध्या लग्न फंक्शनमध्ये किंवा सणावारामध्ये ट्रॅडिशनल वेअरला खूप महत्त्व आलेलं आहे. तर तुम्ही काठपदरच्या साड्या असू द्यात किंवा तुमच्या वेगवेगळ्या प्रकारच्या ट्रॅडिशनल साड्या असू द्यात, त्यामध्ये तुम्ही ही hairstyle नक्की करू शकता. अशीच hairstyle मी पुन्हा दुसऱ्या बाजूंचे सुद्धा रोल करून घेतलेले आहेत आणि पिननी सिक्युअर केलेले आहेत. आता तुम्ही बघाल समोरून अशी केसांची सुंदर अशी कमान झालेली आहे. जर तुमचं वय जास्त असेल, केस पातळ झाले असतील तरी सुद्धा ही hairstyle तुम्हाला अगदीच शोभून दिसते. पाठीमागची hairstyle करण्या अगोदर आपल्याला केस कंगव्याने छान विंचरून घ्यायचे आहेत आणि एका हातामध्ये गोळा करून घ्यायचे आहेत. ज्या पोणीचे hairstyle असतात तर त्या बिलकुल लूज होत नाहीत किंवा त्या खाली सुद्धा घसरत नाहीयेत, त्यामुळे या सर्व वयोगटातील मैत्रिणींना या hairstyle खूप सिक्युअर किंवा कम्फर्टेबल वाटतात. रबर बँड बांधताना रबरचा कलर हा आपल्याला ब्लॅक कलरचा चॉईस करायचा आहे, जेणेकरून तो आपल्या हेअरस्टाईलमधून दिसणार नाही. जिथे आपण दोन पिन्स बांधलेल्या आहेत किंवा जो पिन्स वापरलेल्या आहेत रोल करण्यासाठी, तिथेच आपल्याला हा रबर बँड बांधून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला एक डोनट घ्यायचा आहे आणि यू पिनने हा डोनट सिक्युअर करायचा आहे. बऱ्याचशा मैत्रिणींना you pins कसे वापरायची माहिती नसते, तर बघा तुम्हाला अशा पद्धतीने डोनटमध्ये पहिले you pin खोचून घ्यायचे आहे आणि त्यानंतर उलट्या दिशेने ही you pin तुम्हाला केसांमध्ये खोचून घ्यायचे आहे. आता बघा, दोन यू पिन्सने सुद्धा माझा डोनट बिलकुल हलत नाहीये. त्यानंतर उरलेले केस आहेत ते वरच्या दिशेने घेऊन जायचं आणि पुन्हा एका रबर बँडने हे केस डोनटसोबत सिक्युअर करायचे. आता तुम्ही बघाल अगदी सोपी hairstyle आहे. जेव्हा आपल्याला अशा पद्धतीच्या टाईट hairstyle करतो तर आपण सुद्धा कम्फर्टेबल राहतो. पूर्ण फंक्शन होईपर्यंत या hairstyle आपल्या बिलकुल हालत नाहीयेत. त्यानंतर उरलेले वरच्या दिशेचे जे केस आहेत ते पुन्हा मी खालच्या दिशेने आणले आणि या केसांचं दोन भागामध्ये पार्टिशन केलं. पार्टिशन केलेले केस आहेत त्यांचं पुन्हा मी क्रॉस केलेला आहे, म्हणजे डाव्या साईडचा भाग उजव्या साईडला घेतला आणि उजव्या साईडचा भाग डाव्या साईडला. त्यानंतर हे केस आहे ती दोन्ही बाजूने खाली घेऊन आलेली आहे. खाली आणल्यानंतर या केसांचं पुन्हा इथे क्रॉस केलेला आहे. आता तुमचे केस मोठे असतील तर तुम्हाला ही जी प्रोसेस आहे तर ती डबल करायची आहे. छोटे असतील तर तुमचं 1 ते 2 क्रॉस केल्यानंतर सुद्धा केस पूर्ण पुरून जातात आणि त्यानंतर जिथे केसांचे एंड पॉईंट येतात तिथे तुम्हाला 1 ते 2 पिनने हे केस सिक्युअर करायचे आहेत. आता तुम्ही बघाल इथे आपण जास्त कोणत्या पिनसुद्धा वापरले नाहीयेत आणि आपली hairstyle अगदी सिक्युअर झालेली आहे.
त्यानंतर ब्रॉच वापरण्याची पद्धत बघा. जे ब्रॉच असतात तर त्यांना दोन्ही बाजूनी युपिन्स किंवा पिन्स लावून घ्यायच्या आणि या पिन आहेत ते आपल्या केसांमध्ये छान अशा खोचून घ्यायच्या. ब्रॉचला आतमध्ये तार असते, त्यामुळे ते कशाही पद्धतीने लवचिक होतात आणि आपल्या हेअरस्टाईलला पाहिजे तसा आकार देऊ शकतात. अगदी 2 ते 3 मिनिटांमध्ये होणारी आणि स्वतःला जमेल अशी ही हेअरस्टाईल आपण आज बघितली. तर मैत्रिणींनो, ही हेअरस्टाईल तुम्हाला कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर please like करा आणि हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीमध्ये नक्की शेअर करा. तर मैत्रिणींनो, या हेअरस्टाईलला साजेसा लुकसुद्धा मी बनवलेला आहे. अगदी अस्सल महाराष्ट्रीयन लुक बनवलेला आहे की बऱ्याच मैत्रिणींना ज्या की यंग आहेत किंवा ज्यांचं थोडंसं वय आहे त्यांनासुद्धा समजेल की आपण कोणत्या लुकवरती कोणती हेअरस्टाईल केली पाहिजे. तुम्हाला आणखी कोणती हेअरस्टाईल बघायला आवडेल कमेंट्समध्ये नक्की सांगा. बाय बाय.